शरीरातून मनुस्मूर्ती घालवण्याचा प्रयत्न आहे मनातून मनुस्मूर्ती केली आहे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो मनातून जोपर्यंत मनुस्मूर्ती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही आता तुम्ही मनुस्फूर्ती फाडताय म्हणजे काय करताय आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्फूर्ती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटो फोटोच नाहीये त्या सगळ्या ह्याच्यावरती किंवा मनुचा असणार एकच पुत्र आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे कोण तोही झाकलेला अशी परिस्थिती आहे तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्वाचं आहे आणि या कृतीचा अभियासाला निषेध करतो आणि आवाडाने मी कितीही धर्मवादी आहे निरपेक्षवादी आहे मी किती